नमस्कार, MASHAL news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी इथे जमलेलो आहोत. तरी उटीची वारी ही यात्रा वर्षातून एकदा येते आणि यात लाखो संख्येने भाविक लोक येत असतात. तरी आपण तुम्ही हा समूह बघू शकता. इथे निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी हा आपण समोर बघू शकता की ब्रह्मगिरी डोंगर आणि इथं लाखो भावी भक्त आपल्याला यात्रेसाठी येत आहेत. तरी आपण गर्दी बघू शकता. इथं आपण बघू शकता आपले पोलीस मित्रसुद्धा त्यांची चोख बंदोबस्त करतायत आणि याच पद्धतीने आपले बाकीचे दुकानंसुद्धा लागलेले आहेत. आपण बघू शकता तुम्ही सगळे या करून.